नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हरियाणामध्ये भाजपची हॅट्रिक, काँग्रेसचे स्वप्न भंगले. हरियाणा विधानसभेमध्ये पुन्हा एकदा भाजपनं बाजी मारल्याचं स्पष्ट झालं असून जवळपास एकोणपन्नास जागा जिंकल्यात. भाजपनं बहुमताचा सेहेचाळीस हा आकडा गाठला तर काँग्रेसला छत्तीस जागांवर समाधान मानावं लागलं. हरियाणातल्या विधानसभा निवडणुकीत विजयाची हॅट्रिक करत भाजप तिसऱ्यांदा सत्ता स्थापन करणार आहे. शेतकरी आणि कुस्तीपटूंच्या आंदोलनामुळे हरियाणात भाजप विरोधात वातावरण असल्याचं बोललं जात होतं. सगळ्या एक्झिट पोलमध्येही भाजपचा धुवा उडवत काँग्रेसचं सरकार येणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. पण सगळ्या शक्यता आणि अंदाज खोटे ठरवत हरियाणात भाजपनं घवघवीत यश संपादन केलंय. निकालात जवळच्या सत्रात काँग्रेस आघाडीवर होती, पण नंतर भाजपनं मोठी झेप घेतली. लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानं हरियाणाच्या भाजपचा हा पहिला मोठा विजय आहे. हरियाणाच्या नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी विजयादशमीच्या दिवशी बारा ऑक्टोबरला होऊ शकतो. आतापर्यंत संभाव्य मंत्रिमंडळाला अंतिम रूप दिल्यानंतर तारीख ठरवली जाईल, मात्र बारा तारखेला शपथ घेणार असल्याची माहिती आहे. वास्तविक गेली दहा वर्ष हरियाणात भाजपची सत्ता होती. अशा स्थितीत अँटी इन्कम्बन्सीचं अनेक बाबी समोर आल्यानं भाजपचं नुकसान होताना दिसत होते. पण भाजपनं हरियाणा निवडणुकीच्या सात महिने आधी अशी खेळी केली ज्यामुळे काँग्रेस अडचणीत आली.